हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर सकाळी 5:30ला उठले, त्याच्यानंतर श्री मी उठले की लगेच श्री उठला माझ्यासोबत. श्री उठल्यामुळे काय झालं ना, तर स्वयंपाक करायला थोडा टाईम लागला आणि ब्रेड होते, त्याचबरोबर सगळं साहित्य होतं. तर म्हटलं चला आता नाही का आपण बनवूयात मस्त सँडविच सईसाठी. आणि श्री उठल्यानंतर माझा अर्धा तास त्याला पुन्हा झोपवण्यात गेला आणि 5:30चे 6 झाले. त्याच्यानंतर हे आज म्हटलं गॅस वगैरे न चालू करता झटकीपट नाश्ता सईला टिफिनमध्ये द्यायचा आहे. तर मी असं बनवलेलं आहे सँडविच वगैरे, मस्तपैकी बनतं सँडविच ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर इथं लाल लाईट लागलेली आहे, जोपर्यंत हिरवी लागत नाही तोपर्यंत ते रेडी होत नाही. तर आता नाही का आज हिरवी पण लाईट लागली, रेडी झाले मस्तपैकी एकदम छान. 2च मिनटात आपण काढून घेऊयात. बंद केलं मी पुन्हा आणि आता आपल्याला काढायचं आहे मस्तपैकी चीज पण असं बाहेर आलेलं आहे. आता मी कटरच्या साहाय्याने कट करून घेणार आहे, इथे 2 भाग करणार आहे फक्त. त्याच्यानंतर हे टिफिनमध्ये ठेवून घेते मी. एक ठेवलं होतं, दुसरं थोडंसं कट नव्हतं झालं माझ्याकडून, तर आता दुसरं पण ठेवून घेतलं. तिचा टिफिन रेडी केला. आता सईला रेडी कर, सई रेडी होतच आहे. आता तिला काही लहान नाही आहे, पहिल्यांदा त्यांना पण रेडी करायला लागायचं ना, तर ते रेडी होतात त्यांच्या हाताने. तर तोपर्यंत आता मी चहा पण ठेवते एका साईडला. तर मस्त सँडविच बनलेलं आहे, पाहू शकताय. आज तर गॅसला मला सुट्टी होती, तर म्हटलं चला आता चहा करूयात. चहा इथे ठेवला होता मस्तपैकी सई आणि मला दोघींसाठी. तर सईला मी काही चहा नाही देत, थोडासा चहा मिक्स ते पातेल्यामध्येच थोडंसं दूध टाकलं आणि तेच तिला मिक्स करून दिलं.
सई, चल दूध पिऊ ना आणि नंतर वेण्या घालते.
मी थोडा चहा घेतला आणि त्याच्यानंतर सई तर रेडीच होत होती.
पेलो महाराणी साहेबा, कंटाळा आला? तुझा टिफिन झाला रेडी. त्यात मी आज सँडविच बनाया तुझ्यासाठी, एकदम टेस्टी. सही वाजवत जा कधी कधी. बजाऊंगे क्या बजाऊंगा. शेवट त्या कुत्र्याला काढलं वाटतंय बाहेर आज. त्यात ती ब्लॅक कुत्र नाही का ते वरचं, त्याला काढलं बाहेर, पॉटी करायला काढलं असं. हे सैरे ऐसे देख रहा था सुबह से, ऐसे मासूम से देख रहा था. मैंने कभी देखा नहीं, मी पण नाही बघितलं. नाही त्याला काढत असतील सकाळी पॉटी बिटी करायला बाहेर. श्री बघ ना कसा झोपलाय.
एकदा उठून मस्त झोपी गेलाय. सेजूला बी टेन्शन नाही सकाळ उठायचं. टेन्शन हम दोनों को है रे बाबा, है ना सयू? हा, माझ्याकडे एक आहे. आज मीच एक पडला होता रब्बर सकाळी रात्री. तू केस विंचरले ना? चल वेण्या घालून घेते, माझं एवढं चहा पिऊ दे. अजून आपल्याकडे 15 मिनिटे आहेत.
सईला स्कूलमध्ये सोडलं, घरी आल्यानंतर बाकीचे सगळे कामं आवरले, म्हणजे मशीनला कपडे लावले, भांडे घासले, सगळं आवरून घेतलं. आणि इथं हे ना निसून काढलं पहिलं. ह्याच्यामध्ये नाही का ही तूर आहे, तुरीच्या शेंगा निसून, शेंगा नाही त्यातले दाण्यामध्ये काही किडलेले वगैरे होते ते काढले आणि जे भिजले नव्हते ते पण काढले. म्हणजे काही काही असे ना भिजत नाही ते काढले होते. त्याच्यानंतर ते शिजायला ठेवले आणि तोपर्यंत म्हटलं लसूण निसावा, लसूण निसत होते तेवढ्यात श्री आला आणि सगळं इकडं तिकडं अस्तव्यस्त करून दिलं. बघा तुम्ही.
काम करता करता मध्ये मध्ये यायचं म्हणजे यायचं, काय काम नसताना असं करायचे ना. कामदार पोरग फक्त श्री घरात आमच्या, बाकी मी तर काहीच काम करत नाही, है ना श्री? मम्मा काहीच काम करत नाही ना.
आता श्रीला लावलं झोपी, आता स्वयंपाक करून घेऊयात. तोपर्यंत पाहू शकता इथं मस्त शिजून झालेले आहे तुरीच्या, मग तूर मस्त शिजलेली आहे. तर बरेच दिवस झाले आता भाजीपाला वगैरे आणला नव्हता आणि भाजीला काहीच नव्हतं, तर रात्रीच मी नाही का हे भिजत घातले होते, मस्तपैकी भिजले होते, नेसून मस्त शिजवून घेतले. त्यात थोडं मीठ टाकलं होतं चवीनुसार. तोपर्यंत तर मी शेंगदाणे पण घेतलेले तर भाजून, आणि आता आपल्याला बनवायची आहे भाजी. तर इथं जो शेंगदाणे भाजले होते त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि लसूण टाकून मस्त बारीक करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती आता कढई पण ठेवली, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि तेल टाकल्यानंतर मस्त पहिले तर जिरे टाकून घ्यायचे. जे जिरे तडतडले की लगेच लसूण टाकून घेतला आणि हे टाकलेलं आहे थोडंसं आपलं अद्रक आणि कढीपत्ता आणि कांदा सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला मस्तपैकी. आणि त्याच्या लालसर झालं की लगेच इथं आपल्याला थोडंसं नाही का हळद टाकून घ्या. आणि त्याच्यानंतर इथं टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट, ते पण टाकून घ्यायचं आहे मस्तपैकी हलवून. तर याची भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. तर मी काही भाकरी नव्हते कारण सई शिजू खात नाही, त्याच्यामुळे चपात्याच बनवल्या होत्या. त्याच्यानंतर इथं मी नाही का हे भरून घेत होते आपलं लाल तिखट, मी ते पॅकच करून ठेवते, नाही तर नाही का तर भरणीमध्ये मस्त भरून ठेवलेलं आहे. कारण नाही का या दिवसामध्ये चटणी असे नाही का थोडं पाणी वगैरे सुटतं ना डब्यात वगैरे टाकल्यानंतर, तर पिशवीतच ठेवते मसाले वगैरे सगळे आणि एकदम पॅक झाकणाच्या डब्यामध्ये. तर इथं झालेलं आहे लाल तिखट लागेल तेवढं घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये कूट, ते कूट टाकून नंतर पण आत्ता आपल्याला सध्याला टाकायचं आहे तूर टाकली आणि अशी पण तुम्ही सुक्की पण करू शकताय, फक्त त्याच्यात काहीच न टाकता अशी पण तुम्ही खाऊ शकता, मस्त लागते. पण मी इथं थोडासा चपात्याबरोबर खाण्यासाठी रस्सा पण बनवणार होते. म्हणजे त्यातलं जे पाणी होतं ना आपलं हे शिजवलेलं, तूर शिजवलेली, तेच पाणी मी त्याच्यात सगळं टाकून घेणार आहे. सगळं पाणी टाकून घेतलं मी त्याच्यामध्ये जेवढं होतं तेवढं, आणि एक्स्ट्राचं टाकणार नाही आहे. तर इथं नाही का आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेते त्याला. मग शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर घट्टसरपणा येतो. शेंगदाण्याच्या कुटामध्ये मी थोडा एक्स्ट्राचा कढीपत्ता पण टाकला होता. तुम्हाला तर माहितीच आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये मी टाकते असा कढीपत्ता, कारण जो आपण डायरेक्ट पानं टाकतो ना तो पानं सगळे मुलं असं बाजूला वगैरे काढतं, पण मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर तो आपण डायरेक्ट खातो, त्याच्यामध्ये कढीपत्ता चांगला असतो खाल्लेला.
चपात्या करायच्या, तिथं भाजी शिजत आहे, तवा ठेवला आहे.
आणि ते माझी सगळी तयारी झाली आहे. मी आता चपात्या पण करून घेणार. सकाळ सकाळी एवढी गडबड असते त्याच्यामुळे. तर चला आता डायरेक्ट मी नाही का इथं मोबाईल स्टिच एका जाग्यावरती ठेवते आणि सुरू करते आपल्या बरोबर चपात्या, कारण मला कालचं सामान आणलं होतं, अर्धं भरले अर्धं तसंच राहिले.
कणिक तरी मळून घेतली, अजून चांगली व्यवस्थित मळूया.
तर चला ते पण भरायचं आहे. खूप दिवसभर कामं आहेत, त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंग करणं, टाकणं टायमिंगला वगैरे, हे सर्व कामं चालूच आहेत. त्याचबरोबर श्रीला बघता बघता सगळी कामं चालूच असतात घरामधली. तर इथं चपात्या तर पहिल्यांदा नाही का कणिक म्हणून मी पहिलीच घेतली होती, कारण कणिक मळून 10-15 मिनटं आधी घेतली, नंतर नंतर चांगली मुरते आणि चपात्या पण छान मऊसूत आणि फुगतात पण. तर इथे बरोबर आपल्या चपात्या चालल्या त्या. सेजूला म्हटलं, सेजू म्हणत होती सँडविच बनवते, कारण ती तुला दिलं सँडविच मला पण दे. पण सकाळीच नाश्त्याला मी दोघांना पण सँडविच बनवून दिलेलं, म्हणजे सेजच्या पप्पाला आणि सेजूला दोघांना पण दिलं होतं. आणि श्रीसाठी पण मी खाऊ बनवला होता, ओट्सचा खाऊ बनवला होता त्याच्यासाठी. आणि वेगळं काहीतरी खाऊ बनवत असतं त्याच्यासाठी वेगवेगळं, त्याला कधी कधी गोड आवडतं, त्याच्यामुळे ओट्स टाकून मस्त त्याला गोड खाऊ दिला होता करून. त्याच्यानंतर तिखट पण बनवते, पण जास्त करून नका त्याला गोडच आवडतं, कारण तिखट मी जे बनवलेलं आहे ना घरगुती त्याला तेच तिखटचं बनवत असते. तर इथं चपात्या चालल्या होत्या माझ्याबरोबर. तर चपात्या कशा आल्या ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चपाती कशी मला जास्त जाड वगैरे आवडत नाही आणि मी छोट्या छोट्या चपात्या करते. इथं मुंबईला आल्यापासून तरी जरा ठीकठाक चपात्या करते, नाहीतर दिल्लीला होते माझा पोळपाट छोटा, माझं नाही का किचन पण छोटं होतं, पोळपाट छोटा होता, त्याचबरोबर तवा पण छोटा होता. इकडं आल्यानंतर मी सगळं चेंज केलेलं आहे, म्हणजे पोळपाट वगैरे दुसरा घेतलेला आहे आणि तवा पण मी गावाकडे होता एक्स्ट्राचा तो घेतलेला आहे, आणला होता तो पण. तर चपात्या पाहू शकताय मस्त चपात्या होतात. गावाकडचं गव्हाचं पीठ आणलं होतं, त्याच्यामुळे ते खूप छान चपात्या होतात त्यांनी. तर इथं सगळ्या चपात्या मी एकदाच करून घेणार आहे दुपारच्या पण, कारण नाही का दिवसभर मग किचनमध्येच वटा पण खराब होतो आणि दिवसभर ते चालू असतं. तर दिल्लीला होतो त्यावेळेस थंडीचे दिवस असायचे ना, तर जसं ज्याला खायचे तसं ते गरम गरम करून द्यायचं, कारण थंडीमध्ये चपात्या हे होतात थोड्याशा, त्याच्यामुळं. तर इथं काही एवढं टेन्शन नाही, मी एकदा स्वयंपाक बनवते आणि परत संध्याकाळी डायरेक्ट 4-5 वाजता काहीतरी असं बनवत असते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि असंच आपले छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.